मानखुर्दच्या वीर जिजामाता रहिवासी सेवा मंडळाच्या प्रकल्पबाधितांनी आपल्या पुनर्वसनाच्या प्रश्नाकरता अधिवेशनावर धडक दिली. वारंवार पुनर्वसनाची मागणी करून देखील सरकार फक्त आश्वासनच देत असल्यानं या प्रकल्पबाधितांनी सरकारविरोधात हल्लाबोल करत विधान भवनावर धडक दिली. अर्थसंकल्पीय अधिवेशनात विधान भवनावर धडक देत मुंबईच्या आझाद मैदानात आंदोलन करणारे हे मानखुर्दचे वीर जिजामाता रहिवासी सेवा संघाचे प्रकल्पबाधित नागरिक. या सर्व प्रकल्पबाधितांना तात्पुरत्या स्वरूपात सरकारनं ट्रान्झिट कॅम्पमध्ये पुनर्वसित केलं होतं. मात्र प्रकल्पबाधित संक्रमण शिबिरात कोणत्याही पायाभूत सुविधा मिळत नसल्यानं त्यांना अतिशय हालाकीच्या परिस्थितीत जीवन जगावं लागत असल्याचं प्रकल्पबाधित अरुणा पवार यांनी सांगितलंय.
Mankhurd Tandista camp, Wadala Tandista camp, A Demile road, आणखीन बऱ्याच ठिकाणातून लोक आलेत. आमच्या मागण्या आहेत की आम्हाला पहिल्यांदा तर शिफ्टिंग हवं आहे, तर हे लोक शिफ्टिंग देत नाही. आम्ही ज्या चाळीमध्ये राहतोय टँडिस्टा कॅम्पमध्ये, तिथे पहिलं पाणी नव्हतं, तर पाणी आता आमच्याकडे आहे. लाईट नाही आहे, विजेचा खूप त्रास आहे आम्हाला. आमची मुलं शिकतायत, त्याच्यासाठी आम्हाला वीज नसतेच. विजेसाठी पण आम्ही रिलायन्समध्ये वगैरे अर्ज केले, ते म्हणतात की अकरा करोड की बारा करोड आहेत त्यांचे, पहिले ते पे करा, त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला मीटर देणार. आणि तेवढे पैसे भरायचे आमचे हैसियत नाही.
शासनाच्या विविध प्रकल्पांमध्ये बाधित झालेल्या या नागरिकांचे मानखुर्दमध्ये स्थलांतर करण्यात आले. त्यावेळी त्यांना तात्पुरत्या स्वरूपात स्थलांतर असल्याचं सांगण्यात आलं. मात्र आता कित्येक महिन्यांचा कालावधी लोटलाय आणि त्यांचं योग्य जागी पुनर्वसन झालेलं नाही. याकरता शासन दरबारी फक्त आश्वासनच मिळत असल्यानं लवकरात लवकर आपले योग्य स्थलांतर व्हावे या मागणीकरता त्यांनी विधानभवनावर धडक देत आझाद मैदानात आंदोलन केलंय.
तिकडे अजून प्रॉब्लेम म्हणजे आहे, तिकडे गटराचे पण खूप प्रॉब्लेम आहे, मच्छर खूप आहेत तिकडे. आणि आम्हाला पहिलं म्हणजे शिफ्टिंग हवं आहे. आम्ही त्याच्यासाठी राज्यमंत्र्यांकडे पण गेलो, M M R D commissioner, B M C commissioner आणि राज्यमंत्री डॉक्टर रणजित पाटील त्यांच्यावर पण आम्ही मिटिंग घेतलं. तर ते म्हणाले ठीक आहे, तुम्हाला पंधरा दिवसात आम्ही शिफ्टिंग देतो. पंधरा दिवसाच्या नंतर आता सहा महिने लोटून गेले तरी आम्हाला शिफ्टिंग देत नाही. आमच्या हायकोर्टमध्ये केस पण चालू आहे. हायकोर्टमध्ये बोलतात ठीक आहे केस चालू आहे, पंचेचाळीस रूम अलाउड झालेत, पंचेचाळीस रूम अलाउड झालेत, पण त्याच्यामध्ये पण आमची नावं आहेत की नाही आम्हाला स्वतःलाच माहिती नाही. लिस्ट दिले दोन हजार चारची. मग आमची एवढीच मागणी आहे की आम्हाला लवकरात लवकर शिफ्टिंग द्यावी. हो, या आधी पण आमचं हे जवळजवळ नाही तरी सहावं किंवा सातवं आंदोलन आहे.
कॅमेरा वुमन सुचितासह सोनाली पाटील, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.